नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी ईश्वर पाटील आणि आपण पाहताय Tech maharashtrian. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत 27 तारखेपासून पैसे सांगितले होते, आता 1 तारीख आली. लोकांचे अजूनही प्रश्न संपले नाही. बघा, जुलै महिना आटपला, ऑगस्ट महिना आटपला, सप्टेंबर सुद्धा आता सुरू झाला आहे, बरोबर. आजपासून सप्टेंबर महिना सुरू झाला, बरोबर. तरी सुद्धा अजूनही लाडक्या बहिणींचे प्रश्न अजूनही संपलेले नाहीयेत, बरोबर. कारण लाडक्या बहिणींच्या खात्यात बऱ्याच लाडक्या बहिणींना अजूनही पैसे मिळालेले नाहीयेत. काहींना आधीचे 3000 मिळाले आहेत, त्यांना आता 1500 मिळाले नाहीयेत आणि काहींना तर आधी 1 रुपयाही मिळाला नाही आणि आता सुद्धा त्यांना काहीच रुपये, 1 रुपया सुद्धा मिळाला नाहीये. का, काय कारण आहे बघा, तर याचं खरं कारण तुम्हाला आतापर्यंत माहीत पडलंच आहे, बरोबर, की आधार कार्डला जी बँक लिंक आहे त्यामध्ये ते पैसे जात आहेत, मग ते कोणतीही असू शकतो. पण अशात काय होतंय बघा, बऱ्याचशा बहिणी अशा आहेत, बऱ्याचशा बहिणीत काय सर्व नागरिकांचा प्रॉब्लेम आहे मित्रांनो हा. जर तुम्ही एखाद्या वेळेस जर या गोष्टी, ही बारीक बारीक गोष्टी मित्रांनो भरपूर त्रासदायक असतात. बघा तुम्ही, बऱ्याचशा शेतकऱ्यांना सुद्धा या प्रॉब्लेम येतात मित्रांनो. बऱ्याचशा महिलांचे काय झालंय की त्यांच्या न कळत खाते बाहेर दुसऱ्या बँकेमध्ये आणि त्यांनी आधार कार्डला चेक केलं तर त्यांना आधार कार्डला दुसरीच बँक लिंक दाखवते. असं का होते? कारण त्यांच्या न कळत एका नवीनच बँकेत त्यांचं खातं उघडलं गेलं आहे आणि तिथं त्यांचं आधार कार्ड लिंक आहे. आधारला कोणती बँक लिंक आहे हे चेक कसं करायचं तुम्हाला तर माहिती आहे. आधारच्या साईटवर जायचं, तिथं लॉग इन बटनावर क्लिक करायचं, त्यानंतर आधार नंबर टाकायचा, खाली कॅप्चा भरायचा, त्यानंतर खाली लॉग इन केलं, OTP आला मोबाईलवर, OTP पाठवायचा, त्यानंतर खाली लॉग इन बटनावर क्लिक करायचं आणि त्यानंतर तुमचं प्रोफाईल तिथं ओपन झाल्यानंतर डाव्या बाजूला तुम्हाला आधार बँक मॅपिंग हा पर्याय दिसतो, त्यावर क्लिक केल्यानंतर डायरेक्ट तुमच्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे ते समजून जाते, बरोबर. हे झालं तुमचं बेसिक मित्रांनो. याआधी तुम्हाला मी आधार कार्डला बँक कशा पद्धतीने चेक करायचं हे सुद्धा सांगितलं, आपल्या चॅनलवर सविस्तर व्हिडिओ आहेत. पण हा तुमचा प्रॉब्लेम आहे, खरंच तुमचा प्रॉब्लेम आहे. आता तुम्ही म्हणणार कसा, तुम्ही लोक अर्ध्यात व्हिडिओ बघतात आणि परत मला कमेंट बॉक्समध्ये एवढी लंबा लिस्ट पाठवतात, सर या बँकेत माझे पैसे आले, त्या बँकेत पैसे आले, सर माझे 17 ऑगस्टला फॉर्म भरला आहे, 17 जुलैला फॉर्म भरला, 1 जुलैला फॉर्म भरला, 2 जुलैला फॉर्म भरला, अशा वेगवेगळे प्रश्न विचारता तुम्ही. अरे अजून पैसे आले नाही माझे. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत नाही, ह्या चुका तुमच्या आहे, माझी चूक आहे का नाही की तुम्ही लोक व्हिडिओ पूर्ण बघत नाही, अर्ध्यातच व्हिडिओ बघता आणि परत तिथं कमेंट करायला सुरू करून देता, सर 17 ऑगस्टला फॉर्म भरला, अजून माझे पैसे नाही आले, का आले नाही, का आले नाही ते पुढे तुम्हाला कळणारच आहे ना, ते तर बघा आधी की का आले नाहीये. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा तेव्हा तुम्हाला कळणार. मध्येच कसं काय तुम्ही डायरेक्ट मी सांगू शकते की हां आधार कार्डला हे नाही आहे ते, त्यासाठी आता ही सांगतोय व्हिडिओ पूर्ण बघत जा, कारण तुमचंच नुकसान होते, हे माझं नुकसान होत नाही, हे तुमचं नुकसान होते. लक्ष द्या, जाऊ द्या, सोडा आता हा विषय. रिसेंटली मागचा व्हिडिओ मी जो टाकला लाडकी बहीण योजनेचा, त्यामध्ये बऱ्याचशा मला अशा कमेंट आल्या, तुम्हाला सांगतो खरं, काहींचं म्हणणं आहे की मी 17 जुलैला फॉर्म भरला, त्याचं ऑगस्ट महिन्यामध्ये 2 ऑगस्टला समजा त्याचा आधार लिंक सुद्धा झालं, मला पैसे येतील का? किंवा एखादी कमेंट आली की सर मी जुलै महिन्यात फॉर्म भरला आहे, त्याला ऑगस्टमध्ये किंवा जुलैमध्येच त्याचं आधार लिंक झालं तरीसुद्धा मला पैसे आले नाही आहेत. आणि यात सर्वात एक वेगळी कमेंट मला बघायला मिळाली, आमचे एक युजर आहेत त्यांची कमेंट मला बघायला मिळाली की सर माझ्या इथं युनियन बँकमध्ये खातं आहे, लक्ष द्या, माझ्या इथं युनियन बँकमध्ये खातं आहे आणि तिच्या आधार कार्डला चेक केलं तर तिथं दुसरीच बँक दाखवते, म्हणजेच कॅनरा बँक दाखवते. एक एक्झाम्पल म्हणून आपण कॅनरा बँक दाखवते. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की मी कुठेही कागद दिले नाही आहे किंवा आईचं कुठेही वैयक्तिक दुसऱ्या ठिकाणी खातं नाही आहे, तरीसुद्धा कॅनरा बँक लिंक दाखवते. तर हे असं का होते? खरंच असं प्रत्येकाचं होते आणि होत नाही. ज्यांना वाटते की होत नाहीये, लाईव्ह बघा, बघा स्क्रीनवर तुम्ही बघू शकताय की आता लाडकी बहीण योजनेचा हप्ता नाही आहे, पण हे तुम्हाला मी PM किसानचं दाखवतोय की असं का होऊ शकते. बघा, PM किसान योजनेचा 10वा हप्ता शेतकऱ्याच्या बँक खात्यात क्रेडिट केला होता. कुठं होता? 10वा हप्ता शेतकऱ्याच्या बँक खात्यात क्रेडिट केला गेला होता. कोणती बँक होती? JDCC bank. आणि जेव्हा 11वा हप्ता येणार होता तेव्हा मीच आगाऊपणा केला. हो, दुसरा तिसरा कोणाला सांगत नाही, मी स्वतः आगाऊपणा केला. मी आधार कार्डला बँक लिंक नाहीये म्हणून मी इंडिया पोस्ट पेमेंट बँकेत ऑनलाईन खातं उघडलं. ऑनलाईन खातं उघडलं आणि ऑनलाईन खातं उघडल्यानंतर 8 दिवसानंतर डायरेक्ट कुठे पैसे आले? 11 हप्ता बघा पोस्टामध्ये. या गोष्टीमुळे मी आजही शिव्या खातोय, कारण हे दुसरं तिसरं कोणाचं नाही मित्रांनो, माझ्या स्वतःच्या वडिलांचं खातं आहे, त्यामुळे तुम्हाला लाईव्ह दाखवतोय. का? कारण तुमच्या नकळत मी सांगतो तुम्हाला, आता हे मी स्वतः केलं त्यामुळे तुम्हाला मला माहिती आहे की मी आपल्या हातून काय झालाय आणि आधार कार्ड लिंक कशासाठी केलं हे आपल्याला माहिती आहे. पैसे तिथे येतात सुद्धा, आज रोजीही तिथंच पैसे येतात, बरोबर. पण एक सांगायचा तुम्हाला मुद्दा असं सांगतो की बघा, बऱ्याचदा बँकाच्या फ्रीमध्ये स्कीमा येतात. एकदा मागे तुम्ही जर कदाचित लक्ष असेल तुमचं तर बँक ऑफ महाराष्ट्र, आता तुमच्या इथं आली की नाही मला माहिती नाही, आमच्या इथं जळगाव जिल्ह्यामध्ये बघा, जळगाव जिल्ह्यात मागे बँक ऑफ महाराष्ट्राची फ्रीमध्ये स्कीम आली होती. तुमच्या ज्या सहकारी बँका असतात किंवा सहकारी संस्था असतात त्यांच्याकडे या स्कीमा येतात की शेतकऱ्यांना मोफत बँक खाते उघडून द्या, नागरिकांना मोफतमध्ये बँक खाते उघडून द्या. तर अशा ते कागद जमा करून ठेवतात आणि त्या कागद अशा ठिकाणी काय आलं माहिती का, अशामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांनी असो नागरिकांनी असो सर्वांनी तिथं कागद जमा करून ठेवले सहकारी सोसायटीत किंवा बँकेत, आणि त्यांच्या नकळत या बँकांमध्ये त्यांचे खाते उघडले गेले, बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये त्यांचे खाते सुद्धा उघडले गेले. आणि जेव्हा 10व्या हप्त्यानंतर जेव्हा 11वा हप्ता त्यांनी चेक केला तेव्हा या सर्वांचे पैसे डायरेक्ट त्यांना दिसलेच नाही, म्हणजे त्यांच्या रेग्युलर बँक खात्यामध्ये पैसे जमाच नव्हते. मग ते सर्व कुठे जाणार? मी सांगतो, मला स्वतःला अनुभव आहे, मला बरेचसे शेतकरी भेटले किंवा नागरिक सुद्धा भेटले की माझ्या 10वा 11वा हप्ता आला नाही आहे, माझा 12वा हप्ता आला नाही आहे, माझे 4 हप्ते थांबलेले आहेत, माझे 5 हप्ते थांबलेले आहेत. तर या सर्वांचे हप्ते कुठे थांबले माहिती आहे? बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये. बऱ्याचशा 50% नागरिक म्हणजे 50% शेतकऱ्यांचे पैसे बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये आले होते. मी स्वतः त्यांना चेक करून लाईव्ह त्यांच्या फोनमध्ये दाखवलं, तेव्हा त्यांनी तिथं गेल्यानंतर तिथं बँक ऑफ महाराष्ट्रातून पैसे बँक पासबुक घेतलं आणि तिथं त्यांचं ते पैसे काढले त्यांनी. हा प्रकार सर्व घडतोय, बरोबर. त्यामुळे तुमच्या नकळत तुम्हाला वाटते की माझं खातं नाहीये, तर यावर सर्वात बेस्ट उपाय तुम्हाला सांगतो. बघा, प्रत्येक बँकेचा एक टोल फ्री क्रमांक असतो, इंडिया पोस्ट पेमेंट बँकेचा सुद्धा आहे, नॅशनलाइज बँकांचा सुद्धा असतो, बरोबर. तुम्हाला जर माहिती नाही की तुमचं कोणत्या ब्रांचमध्ये खातं आहे तर प्रत्येक बँकेचा एक टोल फ्री क्रमांक असतो, त्या टोल फ्री क्रमांकावर फोन लावा, आणि त्यांना विचारा की सर, पण त्याआधी तुम्ही तुमच्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे हे चेक करून घ्या आधी, बरोबर. आणि त्यानंतर तुम्हाला कळून जाईल की तुमचं कोणत्या बँकेत तुम्हाला म्हणजे कॉल करायचा आहे, बरोबर. तर तुमचं समजा केनरामध्ये खातं असेल, ICICIमध्ये खातं असेल किंवा दुसऱ्या अदर कोणत्याही बँकेत खातं असेल, बरोबर, तर त्या बँकेच्या हेल्पलाईन नंबरवर कॉल करा आणि ते हेल्पलाईन नंबरवर कॉल केल्यानंतर त्यांना विचारा की सर, माझं न कळत माझं आधार कार्डला ही बँक लिंक आहे, तर माझं खातं कुठल्या ब्रांचमध्ये आहे हे मला कळू शकेल का? तर ते तुमची काही वैयक्तिक डिटेल घेतील थोडीफार आणि त्या माध्यमातून तुम्हाला अगदी सहजपणे कळून जाईल की तुमचं खातं कुठल्या बँकेत आहे. लगेच तुमच्या जिथं ते तुम्हाला ब्रांचचा ॲड्रेस देतील तिथं जाऊन तुमचं आधार कार्ड सोबत न्या आणि त्या माध्यमातून तिथं गेल्यानंतर तुमचं खातंसुद्धा चालू करून घ्या आणि तुमचं बँकेचं पासबुक घेऊन या आणि तुमचे पैसेसुद्धा काढून मिळतील. झालं. तर अशा पद्धतीने मित्रांनो लाडकी बहीण योजनेत तुमच्या नकळत कोणती बँक तुमच्या आधार कार्डला लिंक आहे आणि तुम्हाला त्या बँकेत तुमचं खातं आहे की नाही आणि ते चालू कसं करू शकताय तुम्ही, याची सर्व डिटेल आज आपण या व्हिडिओमध्ये बघितली. आशा करतो की मी जी तुम्हाला माहिती दिली ती खरंच तुम्हाला आवडली असेल आणि माहिती आवडलीच असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि जबरदस्त टॉपिकमध्ये. तोपर्यंत बघत राहा Tech maharashtrian.